राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील. तर मित्रांनो, आज दिनांक आहे तेवीस मे दोन हजार चोवीस. बाजार समिती खेड चाकण आवक सातशे पन्नास क्विंटल, कमीत कमी तेराशे रुपये क्विंटल, सरसंद्र पंधराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत दर आहे दोन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती मंचर वणी आवक तीनशे अडोतीस क्विंटल, कमीत कमी दर तेराशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे सोळाशे पंधरा रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत दर आहे एकोणावीसशे दहा रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती बारामती आवक सहाशे नऊ क्विंटल, कमीत कमी तीनशे रुपये क्विंटल, सरसंद्र बाराशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे अठराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक सहा हजार तीनशे वीस क्विंटल, कमीत कमी अकराशे पन्नास, सरसंद्र आहे चौदाशे पन्नास, जास्तीत जास्त सतराशे पन्नास रुपये क्विंटल. मित्रांनो, अजून बाजारभावामध्ये बदल होणार. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.